नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष पवार आपल्या सर्वांचे स्वागत करतो मित्रो त्या चॅनलवरती. मित्रो, याचं नाव फक्त भटकंती. तर मित्रो, आज आलो आहे संगमेश्वर वाडा वेसराडमध्ये आणि वाडा वेसराडमध्ये एक जबरदस्त असं भव्य दिव्य चिखल नांगरणीचं मैदान संपन्न होतं आहे आणि या ठिकाणी मैदान संपन्न होऊन त्या ठिकाणी आपलं भात लावणी केलेली पाहायला मिळते. भात लावणी कशा प्रकारे केले तर मित्रो, याच्या अगोदर आपण बघतोय की कशा प्रकारे बैल पळाले आणि किती बैल पळाले आणि कोण कोण गुलाल आहे. तर वळूया व्हिडिओकडे.
आपला निकाल जाहीर करतोय. घाटी गटामध्ये 10व्या नंबरचा मानकरी, 11 सेकंद 97 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, साहिल चाळकेनं पळवलेली जोडी, चंद्रकांत सोमाठी कळंबुशी म्हणजे बबलू दादा पिलणकर आरवलीकरांचा सरकार आणि सरदार 10 नंबरचे मानकरी. त्यानंतर 11 सेकंद 96 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, छोट्या जाधवनं पळवलेली जोडी, संजय वामन सावंत पालीबांबर रत्नागिरीकरांचा लाडके आणि सावकार 9 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 93 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, देवा गुरुनं पळवलेली जोडी, आई नवलाई देवी प्रसन्न देवदेकरांचा वजीर आणि रामा 8 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानावर 11 सेकंद 89 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, छोट्यानं पळवलेली जोडी, महेंद्र मनोहर जाधव उमरेकरांचा शंकर आणि लक्षा 7 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, साहिल बनेनं पळवलेली जोडी, ऋषभ अशोक पडये म्हणजे निलेश बैराम नागवेकर वाडा वेसराडकरांचा चण्या आणि गब्बर 6 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 67 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, हसलाई देवी प्रसन्न जितूदादा आवेरे वरवेलीकरांचा बुलेट आणि पांढऱ्या दादाचा सुंदर, जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव आरवलीकर 5 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 55 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, रामू हुमणेनं पळवलेली जोडी, तन्वी सचिन चव्हाण कडवईकरांचा बागड आणि कोंड्यातल्या गुरुवांचा शिवा 4 नंबरचे मानकरी. 11 सेकंद 51 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, विहांग जाधवनं पळवलेली जोडी, किरण जगन्नाथ जाधव कोसुमकरांचा संग्राम आणि सोन्या 3 नंबरचे मानकरी. यानंतर या मैदानावर 11 सेकंद 41 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, मुन्ना गुरव आरवलीकरांनी पळवलेली जोडी, साईराज सुनील सुर्वे अंतरवलीकरांचा खंड्या आणि धोंडू मामा भोने भोमकरांचा शंकर 2 नंबरचे मानकरी. आणि बळीराजा शेतकरी मंडळ वाडा वेसराड पावसकरवाडीला आयोजित केलेल्या या भव्य दिव्य मैदानाचा या मैदानावरचा 2025 सालातला मानकरी, 11 सेकंद 31 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, साहिल चाळके चॉकलेट बॉय चिचगरीकरांना पळवलेली जोडी, प्रसाद मुरलीधर पिलणकर म्हणजे बबलू दादा पिलणकर आरवलीकरांचा पप्या आणि तुफान या मैदानावरचे 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.
बघा मित्रो, आपल्या गावच्या ग्रामदैवतेला वंदन करून या ठिकाणी आई आजी आपल्याला आज त्यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी भात लावणीचं एक जबरदस्त असं त्यांचं प्रयत्न चालू आहेत. नक्कीच या प्रयत्नांना यश येणार, कारण की जबरदस्त आपल्याला असं पाहायला मिळतं या भात लावणी.
ज्या जोडीनं गुलाल घेतला होता एक नंबरचा, ती जोडी आता पहिल्यांदा पळायला येते. फक्त नाव आहे ऋषभ अशोक पडये लोवले. अर्थातच जोडी असणार आहे निलेश बळीराम नागवेकर वाडा वेसराडकरांची. जोडीचा ड्रायव्हर साहिल बने शेंबवणेवाला. उजवीकडे येतोय वेगाचा बादशाह चण्या आणि डावीकडे येतोय गब्बर. वाढव. DJ thank you, DJ thank you. पाऊस नसला तरी मोठ्या मोठ्या गुंजा आहेत त्या सायाला, काळजी घ्या. मैदान बघायच्या नादात हातात मोबाईल पण चालू आहे, तिकडे राहील लक्ष आणि खाली पाय कधी सटकेल समजायचा नाही. तुमची काळजी वाटते म्हणून बोलतोय. जोडी येते मैदानात. डावीकडे आला निलेश नागवेकरांचा गब्बर आणि उजवीकडे चण्या.
सोड सोड.
10 जोड्या तयार ठेवा.
सांगू पुढची नाव. जोडी क्रमांक 2 केदारनाथ प्रसन्न आरवली.
चल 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 चल, घे चण्याला आत घे, चण्याला आत घे, फिरव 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 फिरव. येऊ द्या जोरात. घरच्या मैदानात साथ पळतोय निलेश नागवेकर वाडा वेसराडकरांचा गब्बर आणि चण्या. 11-72 सुट्टी झाले. बाहेरचा बैल बघा, जबरदस्त वेग लागलाय. घे घे घे, त्याला आत घे, त्याला आत घे, बाहेरच्या आत घे, बाहेरच्या आत घे. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात.
जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव, पक्षाला पुढे घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. काय झालं? सुंदर. 12:34. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त शिवा बघा कसा वेग लागलाय. घे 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 घे, आला आला आला. शिवा आणि बागडचा साज आला. 11:55. वजीर आणि रामा, जोडीचा ड्रायव्हर देवा गुरव. ओ वजीर, हा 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 हा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. जबरदस्त काटेकी लढत होणार. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अरे आला आला आला, पळव पळव पळव. जबरदस्त. 11:93. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. घे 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 घे, वाढ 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 वाढ, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 11:21 माग पुढे झाली, पण वेगवान बैल आहे. चल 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 चल, वाढव वाढव वाढव, घे पुढे घे पुढे. हे राजा, चल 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 चल, शेवटच्या टप्प्यात आला. पावल्या, सुंदर अशी जोडी पळते बघा. डावीकडे पावल्या, उजवीकडे माऊली. थोडासा बाहेर गेला, घे त्याला आत घे, आत घे, आत घे. अरे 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 अरे, वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात. 13:46. जोरात जाऊ दे. हा हा, बघा गावठी कसा पळतोय घाटी बरोबर. अतिशय सुंदर वेग लागलाय. वाढव अजून वाढव अजून वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर. 13. असे तांबडीतला ब्रिजांची जोडी येते, रोशन ब्रिज तांबडी. हे सागर, जाऊ दे जोरात. बघा कसा रॅलिंगला घासून जातोय. जबरदस्त वेग लागला. चल वाढव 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 वाढव, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. अतिशय सुंदर. 12-0. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सौरभ सोलकर आपल्या घरच्या मैदानावर जोडी पळवतोय. सुंदर असा वेग लागलाय, सुंदर वेग लागलाय. घे बाहेरच्या मैदानात आत घे. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. 13-6. जाऊ दे जोरात. परत एकदा सौरभ सोलकर. काय स्टॅमिना आहे बघा. अरे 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 अरे, आवाज. थांब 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 थांब. हो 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 हो, वाट लावणार सगळे. हो जोडी पाड. चल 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 चल, फिरव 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 फिरव. घे शंकरला पुढे कर, शंकरला पुढे कर. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव, चाल जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 40. हे लाडकिया, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग लागलाय. ये घे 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 घे, वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर. 11:96. हा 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 हा, येऊ दे येऊ दे. जबरदस्त जबरदस्त. काळ्या बैलाला काय गती लागले. वाढव, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. 12:28. जाऊ पुन्हा एकदा छोट्या, बघूया काय करतो या ठिकाणी. अतिशय जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर, वेगाची जोडी. घे घे चल आले. वाढव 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 वाढव. शेवटच्या टप्प्यात 12. उजवीकडे वश्या, डावीकडे ठाकूर. सुरेश माईन माजी सरपंच अंतरवली इथं उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा मी आयोजकांना विनंती करतो सन्मान करायचा आहे.
13ला आली.
मी आल्याला सांगितलं रामूला, विचार बोललो की नाही.
साहिल साहिल
रामू कुठे आहे?
हा रुपया
स्वतः साहिल ही जोडी पण. ए वश्या, चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे वशाला आत घे, वशाला आत घे. वाढव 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 वाढव. जबरदस्त वेग लागला, बांधाकडे येऊ नको, वाढव. हा हा हा, अतिशय सुंदर. 12-20. चल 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 चल, अरे अरे, फिरव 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 फिरव. घे बाहेरच्या बैलाला आत घे. बाहेरचा बैल कमी पडला, बाहेर गेला. वाढव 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 वाढव. जबरदस्त वेग लागला होता. परतानापर्यंत जोडी जोरात होती, पण परतान नीट झालं नाही. 14. हो संग्राम, जबरदस्त वेग लागला. आतल्या बैलाला पुढे कर. घे बाहेरच्या लात घे, बाहेरच्या लात घे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव वाढव वाढव. हा हा, जबरदस्त, अतिशय सुंदर. 51 वाला इन. सुंदर अशी आता मात्र सुट्टी झाली. परत एकदा साहिल बने, आपला साहिल चालके. वाढव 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 वाढव. आतला बघा कसा कावरा बावरा होऊन धावतोय. जबरदस्त वेग लागलाय. सुंदर. 11-97. जोडीचा ड्रायव्हर अंकित ओकटे बघा कसा प्रयत्न करतोय जबरदस्त. आता त्याला हळूहळू अनुभव यायला लागलाय. काय करायला हवं, काय करायला नको. वाढव, बाहेरच्या बैलाला आत घे. चल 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 चल, जाऊ दे. बराच वेळ गेला. 13. ओ शंकर, सुंदर अशी सुट्टी झाली. जबरदस्त वेग लागलाय. चला अजून गती वाढायला पाहिजे, अजून गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. घे लक्षात घे. अतिशय सुंदर अशी जोडी पाहिजे शंकर आणि लक्षा. 11 काय रोशन सुहास ब्रिज तांबेडीवाले. भावानो काय करतावाय? कोण आहे ड्रायव्हर? स्वतः मालक आहे. आर्यन पावसकर एक नवोदित ड्रायव्हर. सुंदर अशी गती लागल्या. वा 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 वा, वाढव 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 वाढव. आपला वासरू झालाय कावरानी बावरा. वाढव त्याला, वाढव. आर्यन मात्र जीवाची शिकस करतोय. अरे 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 अरे, उठ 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 उठ, तुला उठावं लागेल. उठ उठ, अरे उठ. जो उठकर भी भागेगा वही सिकंदर कहलाएगा.
हो बुलेट! चल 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 घे सुंदर लाद घे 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 वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर आणि अप्रतिम 11. हे शंकर जबरदस्त गती लागले, घे बाहेरच्या शंकरला आत घे. वाढव वाढव वाढव, आतला बघा एकटा वडतोय, जबरदस्त गती लागले, वाढव लवकर. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. 12:59, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. बघूया सौरभ सोलकर काय करतोय या ठिकाणी. काहीतरी वेगळं करावं लागणार, गती वाढवावी लागणार. ज्याची गती त्याची प्रगती. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 13:78 नाही चालणार. छबिया सुंदर अशी सुट्टी झाली. सिंधू गोपाळ सारखा नामांकित ड्रायव्हर आहे, जबरदस्त वेग लागलाय. घे फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 13:10 नाही चालणार. जाऊ दे जोरात. अरे अरे अरे, हो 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 बाबा तिकडे पण नको. हो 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 हो, उभा राहा उभा राहा. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. काटेकी टक्कर आहे, पॉइंट पॉइंट वर रिझल्ट आहे. जबरदस्त. फिरो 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 फिरो, फिरायला बराच पुढे गेला, पुढे गेला. आवरा आवरा.
जोडी बाद.
करी आदिश हर्षद इंदुरकर येदलीकरांचा शिवा डावीकडे पळणार आहे. दुर्दैवानं आज शिवा बरोबरचा सोन्या पळणार नाहीये, कारण त्याच्या पायाला दुखापत झाली आहे. त्या सोन्याच्या जागी पळणार आहे आगव्यातल्या हुमण्यांचा राया. काल लांजामध्ये सुद्धा या जोडीनं गुलाल घेतला होता. आज बघूया शिवा रायाला घेऊन कसा पळतो या घरच्या मैदानावर. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे आगवेकर.
दोन असतो.
इंदुलकर साहेब स्वतः आमच्या समवेत इकडे व्यासपीठावर आहेत. त्यांच्या नजरा सुद्धा आपल्या लाडक्या शिवाकडे लागल्यात. हो आवरा. हो शिवा, चल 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 चल, बैल बाहेर काढा ते. घे बाहेरच्या बाजूला आत घे. सुट्टी चुकीची झाली, बैल बांधाकडे गेला. घे घे, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बांधात गेल्यामुळे बराच वेळ गेला. जाऊ दे. रुपेश किंजळकर एक नामांकित असा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो या ठिकाणी या मैदानात. वाढव वाढव वाढव. थोडासा धडपडतोय, वेळ जातोय. 15 पहिल्या नंबरात पण आणि 10व्या नंबरात पण सुरुवात आणि शेवट पिलणकरांकडेच आहे, पण एक जोडी शेवटची आहे. बघूया पहिला आणि 10वा.
जाऊ जोरात, जाऊ जोरात. सौरभ सोलकर परत एकदा घरच्या मैदानावर. उठ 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 उठ, तुला उठावं लागेल सौरभ, तुला उठावं लागेल. हा उठला, जबरदस्त, अतिशय सुंदर. 13:40. डायरेक्ट घेतलीला जाणार बाबल्या. आता तुझा बैल तुझ्या घरात.